सामाजिक कार्यकर्ते तुषार रावण नवले यांच्या वतीने ह भ प कुमारी शिवलीलाताई बाळासाहेब पाटील यांचे भव्य कीर्तन सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता धुळे शहरातील अण्णासाहेब पाटील नगर मिल परिसर धुळे या ठिकाणी आज सामाजिक कार्यकर्ता तुषार रावण नवले व राजमुद्रा ग्रुप व समस्त मित्र परिवार धुळेच्या वतीने सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी ह भ प कुमारी शिवलीलाताई बाळासाहेब पाटील यांनी छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करत या कीर्तनास सुरुवात केली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, तरुण वर्ग, महिला वर्ग या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस सदर या ह भ प कुमारी शिवलीलाताई बाळासाहेब पाटील यांच्या भव्य कीर्तन सोहळ्या प्रसंगी हजारोंच्या संख्येने भाविक भक्त, नागरिक, धुळेकर जनता या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते तुषार रावण भाऊ नवले, राजमुद्रा ग्रुप व समस्त मित्र परिवाराने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर असे अनेक समाजहित उपक्रम ते राबवित असतात. तर या अण्णासाहेब पाटील नगर मिल परिसरात अतिशय भक्तिमय वातावरणात कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तर या अगोदर देखील सामाजिक कार्यकर्ते तुषारभाऊ नवले यांनी अनेक समाजहित उपक्रम राबविले, ज्यात प्रामुख्याने महाआरोग्य शिबिर राबविले, ज्यात शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा देखील लाभ घेतला. त्याचप्रकारे या ठिकाणी आज भक्तीच्या मार्गाने या ठिकाणी नागरिकांना कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती करण्यात आली. तर असे अनेक विविध उपक्रम देखील यापुढे देखील राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तुषार नवले यांनी व्यक्त केला.
नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया, नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया, नामा म्हणे तया असावे कल्याण कल्याण. नाम म्हणे ज्यामुखी निधान पांडुरंग, ज्यामुखी निधान पांडुरंग, ज्यामुखी निधान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कवलिया, कल्पनेची बाधा न हो कवने काळी कवने देवाला न हो कवने काळी न हो कवने काळी. त्यांचा चार चरणाचा जगाच्या मालकाकडे मापक अपेक्षा अभंग सेवेसाठी निवडला. औचित्यही तेवढंच गोड आहे. माझा माऊली फार सामर्थ्याने सांगतात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही तोणी पक्ष पाही उद्धरती. घेणारा आणि ऐकणारा दोनाचेही पक्ष सामर्थ्याने स्वीकृत केले जातात, सिद्ध केले जातात. भगवंताच्या नामचिंतनाला कुठला नियमच असावा, कुठली वेळच असावी, कुठलं कारणच असावं किंवा ते याच काळी करावं असं काही नाहीये. पण हे भगवंताचं नामचिंतन अखंड कीर्तन सोहळा त्यांनी सामर्थ्याने उभा केला, ज्यांच्यामुळे आयोजन झालं असे आमचे तुषारदादा नवले, अगदी गोड स्वभाव, तेवढ्याच नम्रतेनं आयुष्य जगणारं कुटुंब. कौतुक या गोष्टीचं आहे, त्यांनी माझं कीर्तन ठेवलं पण त्यांचं कौतुक नाहीये, पण त्यांनी कीर्तन ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक हे फार गरजेचं आहे. आणि टाळ्या वाजू वाटल्या तर प्रेमानं वाजवा जा, धुळेकर विसल देऊ नका. हा ना, त्यांना म्हटलं टाळी वाजवायची ना, प्रेमाने वाजवायची. अजून तरी सरकारचा जीएसटी नाहीये टाळ्यांना, मोफत आहे. वाजवायच्या, टोल नाका नाही, काही नाही, बिंदास. टाळी वाजवायला कुणाला घाबरायचं दादा? आणि फार ताकद असतं या टाळीमध्ये. बेस कमी करायचा, ट्रेबल आणि गेन द्यायचा, आवाज कडक आला पाहिजे. आपला जो डावा हात आहे ना, माणसाच्या डाव्या हाताच्या तिसऱ्या आणि दुसऱ्या बोटाच्या मध्ये एक रेष असते. तिसऱ्या आणि दुसऱ्या बोटाच्या मध्ये एक रेष असते. आधी ऐका पुन्हा बघा, जरा विश्वास ठेवत जा. असते थोडा ट्रस्ट असला पाहिजे की नाही? असते दादा, एवढं काय लगे बघायचं असते, प्रत्येकाच्या असते. ही जी रेष आहे ना, ही जेवढी लांब असेल तेवढा आयुष्यात पैसा जास्त किंवा तिला धनरेषा म्हणलं जातं. हे मला माहिती नाही, हे माऊली म्हणतात महाराज बरं का. आपल्याला काय कळणार आहे त्यातलं, पण ब्राह्मण म्हणतात, माऊली म्हणतात. आणि माझ्यात सगळ्यात सिद्ध ब्राह्मण माझ्या नजरेत फक्त ज्ञानोबारायच आहेत. त्याच्यानंतर सिद्ध ब्राह्मण मी पाहिला नाहीये. त्यामुळे माझं माऊली म्हणतात की ही धनरेषा असते. ही रेषा जेवढी लांब तेवढा पैसा जास्त म्हणे. मी थोडं पुढचं सांगते धुळेकर, बसलेले खुर्चीवर, खुर्चीवर बसला याचा फार गर्व येऊ देऊ नका, खुर्ची गोष्टच बेकार आहे. त्याच्यामुळे कसं असतं, माणूस एकदा खुर्चीवर गेला की काय होतो त्याच्या बुद्धीला देव जाणे. फार चांगला असतो, फार चांगला असतो माणूस, पण तिथं गेला की अवघड होतं. पण तिथं जाऊन ज्याला पाय जमिनीवर रोवता आले, माझा जगाचा मालक त्याचं कल्याण केल्याशिवाय सोडता येत नाही. तेवढी चांगली आहे. जनसेवेसाठी असेल तर जनहितार्थ असेल तर कौतुक आहे मला माझ्या शिवरायांचं. कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल काय? बसलेले धुळेकर बोलत जा, तुम्हाला दोनशे दोनशे देऊन आणलंय का?
नाही ना? मनाने आलायत ना, मन मर्जीने आलायत ना, बळजबरीने आला नाहीत ना? असं हाताला धरून नाही ना, बस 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 तुला दोनशे देतो दोन तासांनी, बस तू इथं, असं नाही ना केलं. आनंदाने आलायत की नाही? नामचिंतनासाठी, सामर्थ्यासाठी, भक्तीसाठी, परमार्थासाठी आलाय, समाधानासाठी आलाय, सॅटिस्फॅक्शनसाठी आलाय, ओके नाही? हे माइंड स्टेबल करण्यासाठी आलाय. विनंती आहे, तसंच बसा. हसू वाटलं हसा, रडू वाटलं रडा, नाचू वाटलं नाचा. आता बसलेल्या माय मावल्या म्हणतील नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली ते गुणाचं नाही. त्याने जर मला कीर्तनात नाचताना बघितली तर घरी गेल्या गेल्या माझं कीर्तन काढेल. घरी गेल्या गेल्या म्हणे लईच नाचत होती मंडपात, तू ये घरी तुझी संतीन काढीत हो, नाचत होती होय काय? जग रे दादा, इथे वरातीत नाचणं सुशिक्षित आहे, पण कीर्तनात नाचणं असुशिक्षित आहे. इथं देवाला मानणारा अनएज्युकेटेड आहे आणि मानणारा मानणारा अनएज्युकेटेड आहे, न मानणारा एज्युकेटेड आहे. इथं देवाला मानणारे मूर्ख आहेत, न मानणारे शाणी आहेत. जग आहे, चालता कलियुगाचा नियमच आहे तो. विनंती, चला ऐका विषयाकडे या. असलेले मायबाप जेवढ्या प्रेमानं कीर्तनामध्ये आनंद घ्याल, भजनात टाळ्या वाजवाल, ती धनरेषा वाढल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हीच विचार करा वाजवायची का नाही. विठ्ठला किती आगाऊ आहेत माणसं, पैसे भेटणार म्हणजे इथे इथं जास्त हातभर वाढणार आहे तुमची. असं जास्त येडे हो, दुनिया झुकती है झुकने वाला चाहिए. अरे वेडे आहेत की काय, जरा प्रॅक्टिकल पण विचार करत जाणार. अशी टाळ्या वाजवून धनरेषा वाढली असती, मी अंबानीच्या जागी असते, एवढ्या जिंदगीत टाळ्या वाजवल्या त्या. आणि दिवसातनं तीन कीर्तन टाळ्या किती वाजवल्या असतील मी? तसं नसतं रे, टाळ्या वाजवून पैसा वाढतो हे अगदीच खोटं आहे. पण टाळ्या वाजवून जे पुण्य मिळतं, कीर्तनात टाळ्या वाजवून जे समाधान मिळतं, जी ऊर्जा मिळते, जी प्रेरणा मिळते, जी ताकद मिळते, ती धनापेक्षा कितीतरी सामर्थ्याने मोठी असते, हे मात्र विश्वासाने सांगते. त्यात ताकद फार आहे. त्यालाच मिळालं म्हणून. अहो नामदेवरायची बायको राजाई पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची. किती धुळ्याच्या बाया जागे ना तुम्ही? पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग होता, पलंग. झोपाया तरी नवऱ्याला जी शिवाय बोलत नव्हती. चहा म्हणजे पाणी म्हणजे स्वयंपाक म्हणजे तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं. आपली माणसं बघून मुदाम करते. पाहुणा आल्यावर म्हणते, होय बा महाराजाला चहा टाकायचा आहे, सिलेंडर संपलंय. महाराजाला चहा कशावर टाकू? तू एक काम कर, आलेला महाराज जो सिलेंडरवर बसव, खालनं पेटीवर वरनं उकळ चहा, म्हणजे महाराजही मोकळा तूही मोकळी. सुशिक्षितपणा आणि सुशिक्षित गावंढळपणा फार फरक आहे.
विनंती माझी माय, स्टँडर्ड राहा, स्टँडर्ड मेंटेन करा, पण संस्कृती सोडू नका.